स्त्री आणि तिचा संघर्ष. कोकणातील एका सुंदर गावातील ही कथा आहे. त्या गावामध्ये एक जया नावाची मुलगी राहत होती. जयाचा जन्म एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला होता. तिचे बाबा, मोठा भाऊ मुंबईला कामाला होते. त्यामुळे घरची परिस्थिती तशी चांगली होती. एकटीच मुलगी असल्यामुळे तिचे खूप लाड व्हायचे. वरून मामाचं घर पण गावातच होतं. त्यामुळे ती सगळ्यांची लाडकी होती. त्यामुळे तिला घरातील कामे कोणीच सांगत नव्हते आणि शेतीचे काम तर तिला येतच नव्हतं. सकाळी शाळेत जायची, दुपारी घरी आल्यावर काही घरात कामे असतील तर करायची, नाहीतर मैत्रिणीसोबत रानातील भाजी, उन्हाळ्याच्या सुट्टीत काजू, आंबा, चिंच, बोर, आवळे आणायला जायचं असं तिचं आयुष्य छान चाललेलं होतं. त्या काळात मुलींची लवकर लग्न करून दिली जात असत. असंच तिच्याबरोबर पण झालं. जयाला जसं 18 वर्षे पूर्ण झालं तसं तिचं लग्न करून टाकायचं असं घरच्यांनी ठरवलं. तिच्यासाठी मुलगा पाहण्यात आला. आधीच्या काळात मुलामुलींचं मत ग्राह्य धरले जात नसे. आई बाबा जे ठरवतील तेच बरोबर आहे असं सगळे म्हणायचे. तिचं लग्न झालं. माहेरी चार माणसात वाढलेली ती अचानकपणे 15 माणसात येऊन पडली. अचानकपणे एवढ्या माणसात राहणं म्हणजे एका मुलीसाठी किती अवघड असतं. तिचा नवीन प्रवास सुरू झाला. जयाला जेवण बनवता येत नव्हतं ना शेतातील कामे येत होती. तरीसुद्धा तिने हार मानली नाही. ती स्वयंपाक बनवायला आणि शेतीतील कामे करायला शिकली. काही वर्षांनी तिला तिच्या नवऱ्याने मुंबईला सोबत नेऊन गेला. तिच्यासाठी मुंबई काही नवीन नव्हती. तिचे वडील मुंबईला कामाला असल्यामुळे तिचं मुंबईला सारखंच येणं व्हायचं. आता मुंबईच्या खोलीत तिला पकडून 8 माणसं राहायची. तिचा नवरा, तिचे 3 दीर, तिच्या 2 मुली आणि नंदा. सून असल्यामुळे सगळ्यांची घरची कामे तिला एकटीलाच करायला लागायची. जया सकाळी उठून सगळ्यांचे डब्बे बनवायची. नाश्ता, पाणी, सगळ्यांचे कपडे, भांडी, धुणे. जया मोठी सून असल्यामुळे तिची सगळी कर्तव्य ती पार पाडत होती. 18 वर्ष तिने संसारात स्वतःला वाहून दिलं होतं. अचानक जयावर तिच्या नवऱ्याने एके दिवशी संशय घेतला की तुझं काहीतरी बाहेर चालू आहे असं म्हणताच तिच्या पायाखालची जमीनच सरकली. ज्या माणसासाठी तिने तिचं आयुष्य खर्चिक केलं त्याच माणसांनी माझ्यावर संशय घेतला. त्याच्या भावंडासाठी सकाळी लवकर उठून डबा करायचे. एवढ्या माणसांची कामे करण्यातच दिवस निघून जायचा. तिला स्वतःच्या मुलीकडे सुद्धा लक्ष जास्त देता यायचं नाही. ह्याच माणसांनी असं करावं? त्यावेळी तिची कुणीही साथ दिली नाही. काहीही चूक नसताना तिला शिक्षा का? तिने ठरवलं, ज्या घरात मला आदर, मान, विश्वास नाही त्या घरात राहायचं नाही. तशीच घर सोडून ती निघून गेली.
त्यावेळी तिच्या पाकीटमध्ये फक्त 200 रुपये होते. तिला काय करावं, कुठे जावं कळत नव्हतं. मुंबई शहर एवढं मोठं की जाणार कुठे? त्या दिवशी तिने ती रात्र रस्त्यावरच काढली. त्या दिवशी सकाळी तिला जाग आली. सुंदर पहाट प्रोत्साहन देत होती की तू खचून जाऊ नकोस, नव्याने उभारी घे, ते वाईट स्वप्न समजून विसरून जा. आयुष्याने एक दुःख जरी दाखवलं असेल तर तुला सुख पण नक्कीच दाखवेल. तिने ठरवलं की आता आपण मागे वळून पाहायचं नाही. जशी वाट भेटेल तसं पुढं जायचं. माणसाला परिस्थिती खूप काही शिकवते. जया तिच्या आईबाबांकडे गेली. आपल्या मुलीची काही चूक नाही हे तिच्या बाबांना माहीत होतं. आईबाबांनी तिला या प्रकारातून बाहेर पाडण्यासाठी खूप मदत केली. ती सगळं विसरून पुढचं आयुष्य आनंदाने घालवत होती. पण हा समाज तिला जगू देईल तर ना? नवऱ्याने टाकलेली, तोंड काळं करून आलेली असे लोक तिला म्हणायचे. हिच्यामुळे आमच्या मुली पण बिघडतील असे लोक म्हणायचे. जयाला हे ऐकून खूप त्रास होत होता. लोक तिच्या आईबाबांना पण बोलायला लागले. लोकांनी तिच्या घरी येणं जाणं बंद केलं. एके दिवशी तर ह्या लोकांनी कहरच केला. जया पाणी भरण्यासाठी विहिरीवर गेली होती. गावातील बायकांनी तिच्या तोंडाला काळंच फासलं. माणसांनी जयाची पूर्णपणे अवहेलना केली. शेवटी जयाच्या आईबाबांनी तिला घर सोडून तू निघून जा असे सांगितले. तुला इथे सुखाने कोणीही जगू देणार नाही. ती गाव सोडून मुंबईला निघून आली. जया आता एकटी पडली होती. पण ती खचून गेली नाही. तिने काम शोधायला सुरुवात केली. पण तिला काम काही भेटत नव्हते. इथे ज्याच्याकडे डिग्री आहे त्याला जॉब भेटत नाही तर हिला कुठून भेटणार? असं करता करता 2 दिवस निघून गेले. काम काही भेटत नव्हतं. हातातील पैसे देखील संपत चालले होते. एके दिवशी असंच काम मागता मागता जयाला एका NGOमध्ये काम करणारी बाई भेटली. त्या बाईने जयाला काम द्यायचं ठरवलं. NGOमध्ये अशा अनेक बायका होत्या. काहींचे नवरे वारले होते, काही घर सोडून आलेल्या होत्या. ते पाहून जयाला तिचं दुःख थोडं कमी वाटायला लागलं. NGOमध्ये राहायची, खाण्याची देखील सोय होती. त्यामुळे घर भाड्याने घेण्यासाठी धडपड करावी लागली नाही. NGOमध्ये खाण्याचे सुके पदार्थ, वाळवणीचे पदार्थ यांचे उद्योग केले जात होते. त्यातून स्त्रियांना आणि NGOला देखील काही पैसे मिळायचे. जयाचा नवीन प्रवास सुरळीत चालला होता. तिला नवनवीन माणसे भेटत होती. दररोज नवीन काहीतरी शिकायला मिळत होतं. जयानेही स्वयंपाक शिकला होता. तिच्या हाताला देखील चव होती. त्यामुळे आपण अजून प्रगती केली पाहिजे असं तिने ठरवलं. एक ढाबा चालू केला. तिच्या हाताला चांगली चव असल्यामुळे कस्टमर वाढत गेले.
काही दिवसातच ढाब्याचे रूपांतर हॉटेलमध्ये झाले. प्रगती दिवसेंदिवस वाढत गेली. ज्यावेळी जयाने ठरवलं आपल्यासोबत जे झालं ते बाकीच्या स्त्रियांबरोबर होऊ नये किंवा घडू नये म्हणून घटस्फोटित किंवा घरातून हाकलून दिलेल्या महिलांना तिने तिच्या हॉटेलमध्ये नोकरी द्यायला सुरुवात केली. तिने स्वतःच्या आयुष्याबरोबर बाकीच्या स्त्रियांचे पण कल्याण केले. प्रत्येक माणूस समाजाचे काहीतरी देणे लागतो हे यातून जयाने सांगितले. माणसाने आयुष्यात कधीही हार मानता कामा नये. आयुष्यामध्ये जे काही घडतं ते चांगल्यासाठीच असतं. जर जयाने आज घर सोडलं नसतं तर ती आज एका हॉटेलची मालकीण नसती. माणसाने नेहमी प्रयत्न केले पाहिजेत. स्त्रियांनी कधीही स्वतःला कमी लेखू नये. पुरुषांपेक्षा कितीतरी जास्त सहनशक्ती महिलांमध्ये असते. त्यामुळे जे आपलं स्वप्न आहे ते पूर्ण करायला शिका. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. लोक बोलायला येतात, पोसायला नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली ही मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.